आता आपण Shirur हवेली विधानसभा मतदारसंघात आलेलो आहोत. या ठिकाणी महायुतीचा उमेदवार विजय होताना दिसत असल्यामुळे नागरिकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत काही अं, नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत. आता काय भावना आहेत? पहिल्यांदा हवेलीचा अं, एक नेता, अं, मत एक उमेदवार आमदार होतोय.
खऱ्या अर्थाने आजची निवडणूक म्हणजे अधर्मावर धर्माचा विजय आहे. ज्या पद्धतीने गेली पंचवीस वर्ष अशोक पवारांनी लोकांचं शोषण केलं होतं, सभासदांचा कारखाना बंद पाडला होता, त्याची जी काय परतफेड आज जवळपास Shirur तालुक्यातून सत्तावीस हजार मतांची आघाडी माऊली आबा कटके यांना मिळालेली आहे. हा हे इतिहास झालाय, कारण की मागच्या ही चौथी निवडणूक आहे, कोणत्याही निवडणुकीमध्ये Shirur तालुक्यातून एवढं मताधिक्य कोणत्याही उमेदवाराला मिळालेलं नव्हतं. खऱ्या अर्थाने राज्याचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील, यांनी जी लाडकी बहीण योजना चालू केली, शेतकऱ्यांचे वीज पंपांची साडेसात हॉर्सपॉवर पर्यंत त्याचं वीज बिल माफी केली. आज सोलर ऊर्जेवर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना वीज कनेक्शन दिलं गेलं. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने जी अशोक पवारांनी गोंद घोडगंगा बंद पाडण्याचं जे पाप केलेलं होतं ते पाप धुवून काढण्याचं काम Shirur तालुक्यातील जनतेने केलेलं आहे. आणि दादांनी, आदरणीय दादांनी जो शब्द दिलाय Shirur तालुक्याला की तुमचा कारखाना मी शंभर टक्के चालू करणार, त्या भूमिकेला समरस होऊन जनतेने या ठिकाणी माऊली आबांना मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी अं, लढत चांगली होऊन त्या ठिकाणी सत्तावीस हजार मताची आघाडी Shirur तालुक्यातून मिळालेली आहे.
तब्बल चाळीस वर्षानंतर अ, हवेलीतला आमदार झाला असं बोललं जातं, याच्याबद्दल काय सांगाल?
हे खऱ्या अर्थाने मागच्या तीन निवडणुकांमध्ये Shirur तालुक्याच्या अं, पदाधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधी म्हणून काम करता आलं. आज खऱ्या अर्थाने Shirur तालुक्याने त्याची परतफेड माऊली आबांच्या रूपाने सत्तावीस हजार मताची आघाडी देऊन केलेला आहे.
आपण पाहताय आपल्यासोबत अजून काही अ, नेते आहेत, यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
मी नवनाथजी कांबळे, Shirur तालुका रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री भारत सरकार रामदासजी आठवले साहेब यांची आणि आमची ह्या तिन्ही पक्षाची युती आहे आणि युती धर्माचं पालन करून आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षांनी युतीचा धर्म अत्यंत प्रामाणिकपणे पाळला. गेल्या बारीला जे झालं त्याच्यावर आम्ही काट मारला आणि या बारीला सगळ्याच संपूर्ण भीम सैनिकांनी आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी माऊली आबा कटकेंना भरघोस मतांनी विजय करण्याचं काम हे आम्ही केलेलं आहे. पण हे करीत असताना अशोक बापू पवारांनी जो हे तालुक्यावर केलेला अत्याचार, अन्याय आणि वैयक्तिक एकट्याचीच गाठभेट घेणं हे त्यांच्या दृष्टीने आज महाग पडलेलं आहे. कार्यकर्ता असावं.
सर्वसामान्यांना विचारात घेणारा असावं. आणि माऊली बाबाच्या रूपानं आता परवा दिवशी माऊलीची एका कार्तिक एकादशी आणि माऊली आबांनी सत्तर हजार लोकांना उज्जैन महाकालचं दर्शन दिलं. मित्रांनो, अशोक बापूंनी सात लोकांना सुद्धा घराच्या बाहेर नेलं नाही. हे त्याचंच पाप हे अशोक बापू आता शेवटपर्यंत फेडीत राहणार आहे.
आता माऊली आबांना महाकाल पावले म्हणायचं.
शंभर टक्के माऊली आबाला महाकाल पावले. आणि आमची जी माता माऊलींना दीड हजार रुपयाची जी महायुतीने जी ववाळी दिली, भेट दिली, त्या माता माऊलींना देखील मी धन्यवाद देतो.
नाही.
सर्व माता माऊलींनी युतीचा धर्म पाळून माऊली आबाला सर्वांनी मतदान केलं. मी तळेगाव ढमढेऱ्याचा रहिवासी असून वीस वर्ष आम्हाला अशोक बापूंनी तोंडच वर काढू दिले नाही, पण चालू वर्षी तळेगाव ढमढेरे गावाने पंचवीस याचा लीड हे माऊली आबाला दिलेले, याचा आम्हाला जास्त सर्वात आनंद आहे. त्यामुळे माऊली आबा हा विजय झालेला आहे आणि त्याचा गुलाल आम्ही खेळत आहे. ओके.
अधिक माहितीसाठी पाहत राहा Sudarshan marathi, अक्षय रोमले, पुणे.